Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
किनवट तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील सायबर सेल पोलीस स्टेशन नांदेड यांच्या सहाय्यानं एकूण 11 मोबाईलचा शोध घेऊन तक्रारदार यांना ते मोबाईल परत करण्यात आले. पोलीस स्टेशन किनवट हद्दीमधील सार्वजनिक ठिकाणावरून, आठवडे बाजारामधनं महागडे मोबाईल, गहाळ झालेले मोबाईल यांचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे नांदेड यांनी अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे भोकर यांनी आदेशित केलं होतं. त्यानुसार पोलीस स्टेशन किनवटचे पथक तयार करून सायबर सेलच्या मदतीनं मिसिंग मोबाईलचा शोध घेण्याची मोहीम राबवण्यात आली होती. किनवट उपविभागीय पोलीस अधिकारी मळगणे तसेच पोलीस निरीक्षक बिर्ला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन किनवट पथकामधील पोलीस अंमलदार हेड कॉन्स्टेबल 1913 राठोड, पोलीस कॉन्स्टेबल 1954 संग्राम आणि पोलीस कॉन्स्टेबल 2924 पठाण यांच्या आणि सायबर सेलच्या मदतीनं गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध वेगवेगळ्या ठिकाणावरनं जाऊन घेण्यात आला आणि एकूण 11 मोबाईल याची किंमत अंदाजे 2,15,000 रुपये हा माल हस्तगत करण्यात आलाय. तर मोबाईल पोलीस स्टेशन किनवट इथे उपविभागीय पोलीस अधिकारी मळगणे, पोलीस निरीक्षक बिर्ला यांच्या हस्ते फिर्यादीकडे परत करण्यात आले आहेत. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.